श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीकृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कौरव आणि पांडव युद्धासाठी कुरुक्षेत्रावर एकमेकांच्या समोर उभे ठाकले. त्यांच्या गर्जनाने, रणवाद्यांच्या निनादाने त्रैलोक्य भयभीत झाले. तिकडे व्यासांनी धृतराष्ट्रांची भेट घेतली. त्याला युद्धाचे भीषण भवितव्य सांगितले. ते म्हणाले, राजा, दुर्योधनासह तुझ्या सर्व पुत्रांचा नाश होईल. अपरिमित मनुष्यहानी होईल. पांडव, कृष्ण, सात्यकी, कृपाचार्य, कृतवर्मा, अश्वत्थामा एवढे जिवंत राहतील. हे युद्ध पाहायचे असल्यास मी तुला दिव्य दृष्टी देतो. धृतराष्ट्र म्हणाला, महर्षी, मला कुलक्षय पाहणार नाही. मला येथेच युद्धवृत्त समजेल अशी व्यवस्था करा. तेव्हा व्यासांनी आपला वरदहस्त संजयच्या मस्तकी ठेवून त्यास युद्ध पाहण्याची दिव्य दृष्टी दिली. धृतराष्ट्राला युद्धाचे सर्व वृत्त सांग अशी त्याला आज्ञा करून ते अंतर्धान पावले. व्यासकृपेने संजयला युद्धभूमीवरचे सर्व दृश्य दिसू लागले. त्याने धृतराष्ट्राला कौरवांकडे आणि पांडवांकडे कोण कोण वीर आहेत ते आधी सांगितले. दोन्ही सैन्ये लढण्याच्या तयारीने एकमेकांच्या समोर उभी राहिली. भीष्मांनी आपला रथ मध्यभागी उभा केला. त्यांनी सर्वांनी युद्धाचे नियम सांगितले. त्यांचे उल्लंघन करू नये असे स्पष्ट बजावले. पळून जाणारा, शरण येणारा, शस्त्र ठेवणारा, युद्ध पाहणारा, उपचार करणारा, सेवक, कारागीर, दूत यांना मारू नये. युद्धातच घात करावा. युद्ध थांबल्यावर निर्भयपणे वावरावे असे युद्धनीतीचे सर्व नियम सांगितले. मग ते म्हणाले, जिकडे कृष्णार्जुन तिकडे जय. तेव्हा कोणाला पक्ष बदलून घ्यायचा असेल तर बदलून घ्या. तेव्हा धृतराष्ट्राचा दासीपुत्र युयुत्सु हा आपल्या सेनेसह पांडवाकडे आला. धर्माने त्याचे स्वागत केले. कृष्णाच्या आज्ञेने अर्जुनाने जयप्राप्तीसाठी दुर्गादेवीचे स्तवन केले. त्यामुळे प्रसन्न झालेल्या देवीने त्याला मी आणि श्रीकृष्ण तुझे समरांगणात रक्षण करू असे सांगितले. त्यानंतर अर्जुन रथारूढ झाला. कृष्ण आणि सारथ्य करीत होता.
अर्जुनाने दोन्ही पक्षातील वीरांना पाहण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा कृष्णाने रथ सावकाश हाकीत दोन्ही दलांच्या मध्यभागी नेऊन उभा केला. त्याने कौरवांमध्ये द्रोण, कृपादी, गुरुजन, भीष्मादी पूज्य व्यक्ती व आप्तजनांना लढण्यासाठी आलेले पाहून तो एकदम व्यथित झाला. ज्यांनी आपले पालनपोषण केले, आपले कोड कौतुक पुरविले, आपल्याला विद्या शिकवली, त्यांचा संहार केल्याने आपल्याला केवढे पाप लागेल. या युद्धाने आपण पुढे कोणकोणते अनर्थ होतील अशा अनंत विचारांनी तो व्याकुळ झाला. अशा पुण्यवान गुरुजनांना मारून राज्य सौख्य भोगण्यापेक्षा प्राणत्याग केलेला बरा असा विचार करून त्याने शस्त्रे खाली ठेवली आणि रथातून खाली उतरला. हताश होऊन बसला. अर्जुनाचे आप्तमोहाने संभ्रमित झालेली ही अवस्था पाहून कृष्णाने त्याला अनेक प्रकारे उपदेश केला. तो म्हणाला, अर्जुना, ऐन समरप्रसंगी तू हा काय भलताच उद्योग आरंभिला आहेस? तू यांना मारले नाहीस तर हे काय चिरंजीव होणार आहेत? मी त्रिभुवनाचा कर्ता, भरता, हर्ता आहे. तुझे निमित्त करून मी पृथ्वीला झालेला भार कमी करायचा ठरविला आहे. दुष्टांचा संसार संहार करण्या शासन करण्याचा माझ्या अवतार कार्यात तुझा वाटा तू उचल. येथे तू निमित्त हो. माझ्या हातून संहार होणार हा अभिमान खोटा आहे. कारण नसताना स्वतःला दोष लावून घेऊ नकोस. ह्या क्षणी तुझे नेमके कर्तव्य काय आहे ते ओळख. तू क्षत्रिय आहेस. युद्ध करून शत्रूंचा नाश करणे हाच तुझा स्वधर्म आहे. तू त्याचे पालन कर. परिणामाची चिंता वैऱ्यांनी केली नाही, मग तू कशाला करतोस? उठ, घे ते धनुष्यबाण आणि माझ्यासाठी युद्ध कर. अशा प्रकारे कृष्णाने अर्जुनाची समजूत काढून त्याला युद्धाला सज्ज केले. श्रीकृष्णाचा हा उपदेश श्रीमद भगवद्गीता म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर धर्मरथाखाली उतरला. निशस्त्र होऊन हात जोडून कौरव सैन्याकडे निघाला. त्यांच्या मागे पांडवही जाऊ लागले. तेव्हा पांडव शरण आले असे वाटून कौरवांना खूप आनंद झाला. धर्म भीष्मांच्या रथापाशी गेला. त्यांना आदराने वंदन केले व म्हणाला, पितामह, आम्हाला युद्धाची युद्धाची आज्ञा द्या. आम्हाला युद्धात जय मिळेल असा आशीर्वाद द्या. भीष्म म्हणाले, धर्मा, तू धन्य आहेस. निशंक होऊन युद्ध कर. विजय तुमचाच आहे. त्यानंतर त्यांनी द्रोणांना वंदन केले. त्यानंतर अर्जुनाला खूपच रडू आले.
तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले, पार्था, ज्यांनी आपल्यावर आपल्याला विद्या शिकविली, मुलापेक्षा जास्त प्रेम केले, त्या उपकारकर्त्या गुरुजनांवर शस्त्र कसे उगारावे? म्हणून तुला दुःख होत आहे हे मी जाणतो. पण हे धर्मयुद्ध आहे. हे केल्याने तुम्हाला कोणताही दोष लागणार नाही. तुम्ही विजयी व्हाल. मग पांडवांनी कृपाचार्य आणि शल्य यांना वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यांचे हे कृत्य सर्वांच्या प्रशंसेस पात्र झाले. पांडव आपल्या सेनेत येऊन आपापल्या रथात बसले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.